राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युटुब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या म्हस्कोबा देवाला गेलो होतो, कोडीतला कोडीतच्या इथे गेलो होतो म्हस्कोबा देवाला. तेव्हा आपला गुलाल बिलाल लावलाय आणि आपला आज वाडासुद्धा उठणार आहे. म्हणजे वरती बसला होता तिकडं त्या रानातनं, आता इकडं खाली आलाय. इथं छोटी पिल्लं आणल्या ते आणि मी इकडं आलोय. तर इथून मोरचं संपूर्ण वाडा आल्यावर वाड्याचं आणि इथून मोरचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, इथं हे पातीचं रान आहे, म्हणजे कांद्याची पात याचं रान आहे या ठिकाणी. आणि हेच आपली ती छोटी छोटी पिल्लं आहेत. इथं छोटी छोटी पिल्लं आणून ठेवल्यात आधीच, ते काय बकऱ्यात चालू शकत नाही, त्यामुळं ह्यांच्यावरती ध्यान ठेवण्यासाठी खास मी आज घरी राहिले, नाही तर मी आज सुद्धा बकऱ्याकच गेलो असतो. पण आज या बकऱ्यां ह्या बारक्या पिल्लांसाठी राहिले घरी. आता आपला वाडा थोड्याच वेळात येईल, ते सुद्धा वातावरण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आली आपली घोडी, आत्ता आपली बिऱ्हाड आली बघा, वाडा आलाय आता. ह्याच रानामध्ये बोजा खाली करायचा आपला घोड्यावरचा. आली आपली घोडी बिडी मस्तपैकी. का आलाय आपला वाडा बघा, आपली आई आणि आईच्या मागं असणारी ही चार घोडी, चार घोड्यांवरचा बोजा कसा आणलाय आईने. इकडं आपली नानी लाडू, नानीची दोन घोडी.
माझ्यात बसा
हे आपलं भाऊचं बिऱ्हाड,
बाबा चित्रे जाऊ किती वेळ आणतो बघ बापू.
यो आहे चित्र्या. चित्र्याने बघा कसा आणलाय बोजा, कोकरीन बिकरीन घेतली ते वर डालग्यात. घोडी सुद्धा हे शंगरू मोकळच असते भाऊंचं. कोकरी सुद्धा घोड्यावर डालग्यात कोक. मित्रांनो, हे आहे आपलं पाथवानाचं रान बघा कस काय पाथवानाचं रान, घोडी.
तर मित्रांनो, आईने ह्या घोड्यावरची डालगी घेतली खाली. बघा, हे दोन डालगी कोंबड्यांची आहेत. आणि आपलं घोडं कसं आता बिऱ्हाड कसं लादलं होतं आईने, ते बघा कसं बांधून आणले पॅक बंद. जे घोड्याच्या अंगावरचा बोजा आई कसा कमी करते बघा. ही आहे आपली माचोळी, ह्याच्यावरती संपूर्ण आपला बाजा बोजा असतो. ह्या माचोळीवरती लोखंडाची माचोळी आई बनवून घेतली ना,
हा बनवून घेतली.
माचोळी आपली बनवून घेतली. आणि आपली चार घोडी, ह्या घोड्यांच्या अंगावरचा बोजा करायचा आहे कमी, एक एक घोडं सोडायला लागते. बघा कसं पॅक बंद किती बांधलेलं असते बघा. इथं अख्ख्या बिराडाची घाटण एकजूट इथं झालेली असते या ठिकाणी. या असं आईनी यांनी आवळून मिळून त्यांचं त्यांनाच माहीत कसं आणलंय बिराड, कसं लादायचं आणि कसं आणायचं हे त्यांनाच माहीत असते. आईने आणलंय आपलं. आई घोड्यांची नाव सांगाय.
त्याचं नाव जेजूर.
जेजुऱ्या नाव आहे का?
हा
बघा जेजुऱ्या.
आणलं त्याने.
हवीत ना हवीत ना हवी वणलून आला नाही.
हवी वलडून आल्यावर गाड्याची मध्येच सांगड तुटली, मध्ये गाड्या उभ्या राहिल्या, मग गाडीवाल्यांनी बी गाड्या उभ्या केल्या तिकडे तिकडे. हवी आलो आम्ही.
हम्म सातार हवीत ना आपली घोडी आणल्या ते बोजा घेऊन. बघा कसा आणलाय रचून बोजा ह्या घोड्याच्या अंगावरती आईने.
ह्याच्या गज वाघरा ह्याच्या जाळी बी याच्या
हा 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 बघा आपला पाटा, पाटा घोड्याच्या. बघा आपली नानी, नानी पड्याल, नानीची दोन घोडी, आपल्या भाऊंची घोडी बघा खाली नेल्या ते कशी चेतऱ्यान पतंगेन तिकडे नेल्या ते खाली.
जाळ्यात
नानीचा बारशान काय गाय नाव
बारच्यांची खाली.
चित्तांगी, अशीच नावं असते ते आमची, चित्तांगीन पतंगीन असली नावं. कसा बोजा खाली करते आई बघा. हे काय कठळा बिटळा काय असेल ती या कठळा कठळा श हाताने शिवलेला मटेरियल आहे मित्रांनो ह्यो. याच्यामध्ये आपला छोटी पोती बिती, कुठं बुकणीचं, कुठं मिठाचा पुडा, कुठं साबण, हे असं या कठळ्यांमध्ये ठेवलेलं असतं.
ह्याच्या दोन प्रकारे आवळायला लागतं.
दान
ह्या पहिलं आवळण घालायला लागतं.
प्रकारे आवळायचं. पहिलं आवळण बघा आपल्या आईचं. हे आई पहिल्यांदा आवळायचं असं.
हम्म
हे काय काय केलं तुम्ही पहिल्यांदी?
पहिल्यांदा दोन र पहिल्यांदा वळी घातली, गामुळ गामुळ झाल्या खुबीर, खुबीर झाल्या दोन रगी, एक खुंड एक वळी.
हां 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 ह्याच्यावर
हा
ते गामुळ कंते
गामुळे हे खाल्लं आणि ही वळी
मुळ म्हणजे काय आहे?
लुगड्याचं आपलं शिवायचं म्हणतात बाय आपलं बिराडावलं पहिल्यापासून.
जुनी परंपरा.
हा जुनी ती आम्ही बी म्हणतो
गामुळ. आणि गामुळ झाल्यावर काय?
वळी.
वळी. आणि वळी नंतर खोगीर.
फुगीर.
खोगीर नंतर
फुगीर नंतर दोन रगी,
दोन रगी, मग जान, हा.
एक खुंड.
आणि ते ते बांधायला काय होतं, त्याला काय म्हणतात?
पठाड.
पठाड. बघा
त्या हाताने शिवून पठाडी करायला लागतात गोड्यांना.
हाताने.
हा हाताने शिवून सगळं करायला लागतं.
मग त्याच्या अंगावरती काय खोगीर वळी बिळी सगळं हाताने बनवलंय.
हा सगळं हाताने.
आणि हा जो लगाम आहे
ते बी हाताने.
फक्त कडी विकत आणली.
हा
बघा शिवण शिवण काम बघा कसे, टेलर पेक्षा नम्राट काम आहे.
आणि असं नाही केलं तर गुढी नीट बिवाजा नाही घेत.
हे अशी लगाम बिगाम वळी बिळी नाही केल्या.
हा गोड्याला रुतत मग गोड्याचं झटकं निघत्यात, वळी करायला लागते. हो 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 हो.
बघा ह्याला घातला दचकाला, म्हणजे पाय बांधलं त्याचं, त्याला आम्ही म्हणतो दचकाला घालणे का नाही आई?
हा हो.
दचकाला घालून सोडलाय भावला चरण्यासाठी. हा काय सोन्या,
या सोन्या ह्या डालग्यातनं कुकरी घालून आणल्यात बारकाली.
बारकी पिल्ल. बघा आम्ही बारकी कोकरी न्यायची पद्धत आमची. डालगी असतात डालगी, एका एका डालगीत किती असं बसतात आहे,
तीन तीन बसत्यात, एकान एकान बारीला बारकाले असल्यावर चार चार बसत्यात,
आणि मोठाले असल्यावर दोन दोनच.
मोठाले असल्यावर दोन दोन घालायचे.
हे आपला सोन्या, सोन्याचं बोजा वरडते का नाही? आतमध्ये कोकरी आहेत, ह्याच्या आत कोकरी आहेत, ह्याच्या आत बारकी कोकरी आहेत. दोन दोनच घातल्यात ना आता आई?
हम्म.
दोन दोन कोकरी आणल्या ते आईनी.
सगळ्यांनी ती काय जोड्या बांधून आणल्यात काय काय.
तुम्हाला मित्रांनो आमची झोळ्या दाखवतो, झोळ्या. आमच्या वाड्यावरती पहिलं बा बारक्या पोरांना झोळ्या बांधल्या बांधायची, तशी कोकऱ्यांना सुद्धा झोळी असते आमच्या. म्हणजे एका एका गोड्यावरती किती कोकरी येतात नानी?
एका एका गोड्या मग दहा दहा म्हणलं तरी बसतात जोड्या करून.
जोळ्या हे करून दहा दहा म्हणलं तरी ठेवू शकतो.
दोन गोड्या खंडीभर कुकरी बसतात.
दोन घोड्या खंडीभर म्हणजे वीस कोकरी, दोन घोड्या वीस कोकरी सुद्धा नेता येऊ शकतात. एवढं नियोजनबद्ध कार्य का.
जोड्या केल्या
घोडीला जाळ्याला जाळ्याला कशी झोळी बांधली या ठिकाणी. आणि हे बघा कसे
फास लागत नाही, उकडत नाही, काय होत नाही,
उकडत नाही, काय नाही काय नाही. बारक्या आपल्या लुगड्याच्या ह्याच्या जोळ्या. हे
मरायचं बी नसतं तसं. जा डाल घेतात उकाडत्यात कोणत्यात
हम्म ह्याच्यात काय होऊ शकत नाही, तसं मरू नाही शकत. हा किती आणले ते तरी?
त्या गोडी आता कोकरीच नाही, एकच आणलंय दोन चार आणल्या, दोन डालग्यात त्या गोड्या घ्या.
हम्म ह्या गोड्या ह्या गोड्यावली जोळी दाखवतो तुम्हाला. ह्या आहे मोगऱ्या. ए मोगऱ्या कसं आहे मोगऱ्या, मोगऱ्यान काळ्यान पांढऱ्यान अशी नावं असते ते. ह्या गोड्यावर या ठिकाणी झोळी, तिथं एक झोळी बांधले आणि डालग्यामध्ये ह्याच्यामध्ये आणले ते कुकरी, तो का वर डालग्यात वराडते. असं म्हणजे जोळ्यामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही कुकरी नेतो. म्हणजे आमची कुकरी नेण्याची जुनी पद्धत अशी वीस वीस म्हणलं तरी जाऊ शकतात, फक्त भरवजाचं घोडं पाहिजे का नाही काय?
हा, बरवाजाचं गोडा असल्यावर खंडी खंडी नेते एक एक गोड. म्हातारा झालाय मग थोडंच घालतो, त्याच्या कापडाचं जाळं आणि एक जकाड पिठा कुटाचं घालून घालाय.
हां, म्हातारा झालाय घोडा.
हा म्हातारा जग म्हातारा झालाय, माझ्या लग्नाच्या आधीच आहे.
बघा आईच्या लग्नाच्या आधीचा घोडा आहे, म्हणजे किती वय झालं त्याचं.
पहिलं लय बिराड घ्यायचा त्यो, पहिलं कसल्याच गोड्याला ऐकत नव्हता. आता म्हातारा झालाय म्हणून त्याला जात नाही आपलं. आता परत त्याच्यावर बोजाच नाही घालायचं.
हम्म हम्म हम्म. तरी आई अंदाज किती वर्षाचा असेल सोन्या?
लय वर्षाचा असेल आता, माझ्या लग्नाच्या आधीच कवर होता आणि कवर नाही. आता माझ्या लग्नालाच लय वर्ष झाले, वीस बावीस वर्ष होऊन गेली.
बघा मग त्याच्या आधीच सोन्या वजाला होता तवा, त्याच्या आधी.
हा तवा वजाला होता चांगला, चांगलं वज घेत होता. बारकी गुढी चार वर्षाची झाल्या वज घेते, तवर घेत नाही.
हा, चार वर्षाशिवाय वजन नाही घालत घोड्यांवरती. आता आई आपली शिंगर किती वर्षाची झाली ते?
आता हे तीन वर्षाचं झालं.
ते आणि शिंगी
हा शिंगी आता तीन व निघल शिंगीला,
शिंगीला तीन तीन वर्ष निघल आणि शिंगरू तीन वर्षाचं करिअर झाले. आपला ह्यो काळू शेट, काळू बघा कसा आहे काळू. काळू लय ताप देतो मेंढरा आली की. बघा दाचकाला दाचकाला घालायची पद्धत कशी आहे. नाही असं दाचकाला का घालायला लागतं ग?
आणि ती पळत्यात मग.
मग नुसती मोक्कारवाणी पळत सुटत्यात.
हा ती अख्ख्या हवीचा अवतार म्हणलं तरी खा खाली वर करते पळून पळून.
<laughs> पळून पळून
ती मग मागं बघितच नाही पळायला आले.
एकदा पळत सुटली की सुटली. आपला सोन्या बिचारा आता म्हातारा झालाय. बघा शिंगरू, शिंगरू तर आईलाही देवगुण आहे ना,
हा शिंगरू लय देव नाही, लाद देत नाही काय,
लात देत नाही काय नाही, एकदम गरीब गरीब गुणाचं आहे.
उभं राहतंय बिराड घातल्यावर उभं राहते. आता इथं बी सोडस तर उभं राहतंय.
हा
सगळ्या गोड्यांना हातावरच लागाम शिवल्या ते.
बघा हाताने लगाम शिवलं ह्याला तर बघा कसे फुलन बिलन आईने तयार केलं ते. असे लय हाऊस माऊस करायला लागते काय गाय.
हम्म.
हाऊस मौस म्हणजे फुलं बिलं तोंडाला, असं प्रत्येकाची इच्छा असते की आपलं घोडं चांगलं दिसलं पाहिजे. शिवणकामाची लय हाऊस काय काय.
हम्म
तरी आई तुम्हाला एक कटाळ शिवाय किती दिवस लागतात?
तसं सगळं काम करून पंधरा दिवस लागतात, सगळं काम करावं लागतं.
हां, आणि तसं जर सलगच शिवायची म्हणल्यावर काही किती दिवसात शिवचाल?
चार पाच दिवसात शिव मग. पण हे सगळं काम, गोड्यांना पाणी, स्वयंपाक, वागरा
आणि मिळेल त्या टायमात शिवायचं.
मिळेल त्या टायमात दोन दोन दोरं घालायचं फक्त, उशीर लागतो.
हम्म हां हां हां. हे जाळं जाळं बी आहे आपली धनगराची लोक बनवतात ना हाताने.
हा, बनवून घ्यायचं कुणाकून बी ज्याला येतंय त्याच्या.
अशी जाळं बनवणारी सुद्धा आमचीच असतात, हातानेच बनवतात.
आता कुणाला बी येत नाही जाळ.
ही कठाळ बघा केवढी आहे या साईडनी बघा, आईने फुलं बिलं लावलेत आणि हाताचं हाताने हे शिवणकाम केलेलं आहे. इकडून याच्यात दाणे आहेत, काय आहे तांदूळ आहेत बघा.
तांदूळ
एवढी मोठी कठाळ खालून वरून संपूर्ण त्याला असं बघा, इथं इथनं आपण तांदूळ बाहेर काढू शकतो. असं अशा पद्धतीची कठाळ दहा पंधरा दिवसात शिवती आई, म्हणजे काय विषय का, दणक्या कार्यक्रम एकदम. आता आपली आई परत काय वाटाण बिटाण किंवा कुठं परत कठाळ बिटाळ शिवायचं म्हणलं ना की आपण शंभर टक्के व्हिडिओ शूट करणार आहे. कसं हाताचं शिवणकाम कसं काय असते, एकदम बारीक टाकं घालून एक नंबर बनवते आई.
बारकी आहेत म्हणून उली उली घालायचं सगळ्या.
ह्यांच्या
हा, मग त्यांना बारीक पण लय वजन घातल्या वाढत नाही ना, लय बेबारदाना घातल्या.
वा वाढ होत नाही यांची.
हा
बघा दचकाला कसं येईन ती आई, पटा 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 असं काम असते.
दम काढू, अरे दम बोल
का काढला लगाम, चाललं शिंगरू आता. आपली शिंगी पाहुण्यांनी दिलेली काय काय पाहुण्यांकडून आणली होती आमच्याच ह्या शिंगीला.
हा
बा आई नाही ना ताप देत, भारी आहे, लय गरीब आहे शिंगी सुद्धा.
नाही गरीब आहे एकटे वाढून थांबली ना त्यांचा बोजा खाली बसते, ते गोड थांबलं नसतं.
ते तिकडं गेलंय ना ते, हे खूप बेकार आहे. एवढं मोठं असून ताजं तावानं ह्याला सगळ्यात पहिल्यांदा सोडायला लागतं, नाही तर गडी नुसता उड्या आणतो. पण ही घोडी त्यांचा तिघांचा बोजा खाली करस तर ही बिचारी उभी राहिली एका जागेवरती.
उभी राहते ठेवली.
कवर बी बोजा घेऊन उभी राहू शकते अशी हिच्यात क्षमता आहे. आणि खूप गरीब आहे, आईला काही एवढा ताप बीप देत नाही. आमची वाघर, मेंढरांची वाघर आहे.
ते गोड्यांचं कासर
घोड्यांचं कासरं तिकडं. काय टाकलं खाली?
जकाड आहे आपली, शिवली आपली कुटा कुटाला पुढं.
हे जखाड, जखाड म्हणते त्याला.
हा, कोकऱ्याची पेंडी पुढं काय आपलं दुसरं आबाळ गाबाळ त्यात भरून आणा.
ते हाताने शिवले.
ते बी हाताने शिवली.
त्याला काय केलं तर
त्याला पोती लावली.
पडमाची पोती
हा, पडमाची पोती एकाला एक पाच पिशव्याची केली.
जोडून पाच पिशव्याची एक झाकड तयार.
हा, ती होती लगेच.
लगेच शिवून होती का?
एक किलो लागतो तरी ती.
एका दिवसात सुद्धा बनवू शकता तुम्ही.
हा,
बघा कसे. आणि आपली घोडी बघा कशी आहे लांब लचक. त्या घोडीचा सुद्धा बोजा केलाय खाली आईने मस्तपैकी.
एवढ्या हवीत न गुढी धना दाना आली बिराड घेऊन.
एवढं मांदळ
एवढं मांदळ अजिबात बुजली नाही का काय नाही. अशा गाड्या उभ्या राहिल्या बारदाना बघून.
<laughs> घोड्यांचा
हा हा, एवढी हवी कुणाला ऐकती का ती?
<laughs>
पण गोड्यांनी ऐकावली.
थांबावले अख्ख्या गाड्या. किती मोठं मोठं साहेब असलं तरी.
हा मग.
काय
हा, गाड्या बराबरच उभी राहतात, फक्त मध्ये घुसवायची.
मेंढर घोडी.
हा,
हा हा हा
चला ये.
कोंबड्या कोंबड्या बघा, कोंबड्या सोडल्या. आणि बघा डालग्यातच अंडे घातली.
योग डाल घ्या तांदूळ त्याला घ्या.
ह्याच्यात अजून एक आहे
ते काय धुवून घातले.
आपल्या प्युअर गावरान कोंबड्या मित्रांनो,
तलंगा आहेत बारकाल्या बारकाल्या, नाही तर मोठी घालते.
अंडी.
हम्म.
हम्म.
त्या बारक्या तरंगा सुद्धा पुढं असल्या ना तरी घरी पळू पळू येऊन अंडी घालते. घालीत नाही त्या अजिबात.
हा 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 बघा निघली. कसं आहेत कोंबडं ते एक कोंबडा, हे एक कोंबडा खतरनाक. आणि हे दोन डालगी ह्यात अंड घातले, त्यातच दोन अंडी घातली ना.
नाही, दोघीच लागते ती.
हम्म. आपलं संपूर्ण वाड्याचं वातावरण. तर मित्रांनो आपल्या आईने त्यांनी आता बघा कसं मस्तपैकी बिऱ्हाड बिऱ्हाड लावून घेतलं. मगाशीच घोड्यावरनं बिऱ्हाड काढले साईडला आणि आता सर्वांनीच बघा कसं मस्तपैकी बिऱ्हाड लावून घेतले. आपल्या काकीने त्यांनी सुद्धा मागं लावले आणि नानीने इथं, आणि इथं आमचं बिऱ्हाड आहे बघा कसं काय असं रचला बोजा मस्तपैकी माचोळीवरती.
आपल्या आईने त्यांनी बघा आता ह्या ताराच्या पड्याल सगळे घोडी हाकून दिल्या ते. ही आहे आपली घोड्यांची गँग. ह्यांना आता ह्यांच्यावरचा बोजा बिजा साईडला खाली करून मस्तपैकी बोजा बिजा लावून ह्या मोकळ्या पटांगणात त्यांना मस्तपैकी चरायला हाकलल्या ते. अशी आपली सगळी घोडी कशी कसताना हाणते ते बघा. सगळी इकडं कसान खायला लावले ते आईने त्यांनी. त्यांच्या अंगावरचा संपूर्ण बोजा घेतला काढून. हो का हो का कशी उधळायला लागली. ही अशी मोकळी सोडली तर लय उधळत राहत्याल, त्यामुळं मोकळं सोडत नाही. बघा कसं पळत गेलंय ते खाली तिकडं. एक एक लागलं की उधळायला. हो का ही लागलीच एक एक पळायला. ह्यो लागलं पळाय की त्याच्या मागं ते पळाय बसले. चांगला जोर आला यांना. अशी उधळत्यात त्यामुळं मोकळी सोडत नाही. पायाला बांधलंय तरी उधळत तिथे या. म्हणल्यावर मोकळी सोडल्यावर तर ही पार शिवारच पालथा घालून येतील. ओ थांबा थांबा, जाग्यावर थांबा. हो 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 उड्या हाणायला लागली गोडी. चेकाळली की काही. आत्ताच आपली मेंढरं आल्या ते वाड्याला मस्तपैकी कोकरी बिकरी सोडल्या ते. हे दोन दोन झाल्यात ते मिळवायचं काम चाललंय आपल्या भाऊंचं. हा, दोन हातात दोन कोकरी धरल्या ते भाऊंनी आणि त्यांच्या आई शोधते ते या एवढ्या अख्ख्या मेंढरात. त्या कोकऱ्यांची आई शोधायची, मग त्याच्या आईपाशी ज्याचे त्याच्या आईपाशी जे ते सोडायचे. आज आपला वाडा आलाय कांद्याच्या पाथवानात, त्यामुळं मेंढरांना आज पहिल्याच दिवशी पाथवानाचा मेवा खायला गावलाय मस्तपैकी दणकून. आपलं नाना काय मग नाना काय चाललंय?
काय ना मेर चारायचं ऊस खायचं चाललंय.
आ, भावा अजून शोधते ते गावतंय का नाही? गावलं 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 बघा मेहरू याला दोन झालेले दोन कोकरी. आता दोन दोन बरीच झाल्या ते. पाथवणात आलाय, पाथवण खाते ते मेहर आता मस्तपैकी.
परत भाऊंनी दोन घेतले बघा, तिथं सुद्धा दोन आहेत, एकाच मेंढीला दोन. अशी कवचित होत्यात, पण या यंदाचं वर्षच दोनचं आहे वाहून ना. बऱ्याच मेहरांना दोन दोन झाल्या ते, लावरांना फेवरांना दोन दोनच झाल्या ते. मित्रांनो काकीनी, आईनी, नानीनी पाणी आणलंय बघा. आई कुठून आणलं पाणी?
वरल्या टाकून.
वरल्या टाकीहून आईनी पाणी आणलंय बघा. दोन हंड, नानीनी दोन हंड आणि काकीनी दोन हंड. मस्त की प्यायला आपल्याला पाणी बिणी आणलंय. तर मित्रांनो आपली बिऱ्हाडा आलेली, घोड्यांचं वजं बिज आणि संपूर्ण असं तुम्हाला वातावरण दाखवलं मी. म्हणजे आपल्या आता मेंढरा आल्यावर ही संपूर्ण वातावरण दाखवलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि Rahul Thombare युटुब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.